हा, मी सांगू अण्णा. हा, मी सांगू अण्णा.
गाया करू नको रे, गाया करू नको रे.
मी झोपलो बिपलो काय, मी झोपलो बिपलो काय?
तू थांबा म्हणलो, तू थांबा म्हणलो. आता सरळ जीसीबी खाली करतो, आता सरळ जीसीबी खाली करतो.
सोलापूर शहरात गेल्या काही दिवसापासून महानगरपालिकेचा अतिक्रमण विभाग ॲक्शन मोडवर आहे. शहरातील रस्ते आणि सार्वजनिक जागा मोकळ्या करण्यासाठी धडक कारवाई सुरू आहे. यातच काल सिव्हिल चौक परिसरात एका चाय टपरीवाल्याच्या दुकानावर कारवाई करताना तणावसदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती. सोलापूर महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने काल संध्याकाळी 5 वाजण्याच्या सुमारास सिव्हिल चौक परिसरात अनधिकृत दुकाने आणि टपऱ्यावर कारवाई केली. यावेळी एका अपंग चाय टपरीवाल्याने अधिकाऱ्यांशी शाब्दिक वाद घातला. त्याने स्वतःला अपंग असल्याचे सांगत मी चोरी करत नाही, कष्टाने कमावणारा माणूस आहे, मी जेसीबी खाली पडेन अशी धमकी दिली. यामुळे वातावरण तणावपूर्ण झालं होतं. मात्र अधिकाऱ्यांनी कोणत्याही दबावाला बळी न पडता जेसीबीच्या साहाय्याने टपरी हटवली आणि दुकान जप्त केलं. सोलापूर महानगरपालिकेने यापूर्वी अतिक्रमण करणाऱ्या दुकानदारांना सूचना दिल्या होत्या. मात्र सूचनांकडे दुर्लक्ष झाल्याने ही कठोर कारवाई करण्यात आली आहे. महापालिका प्रशासनाने इशारा दिला आहे की शहरातील इतर भागातही अशा कारवाया सुरू राहतील. यामुळे दुकानदारांमध्ये भीतीचे वातावरण पसरलं आहे. महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या नेतृत्वात क्लीन सिटी मोहीम अंतर्गत अतिक्रमण, कचरा आणि नालेसफाईवर विशेष लक्ष दिले जात आहे. येत्या काळात शहरातील इतर व्यावसायिक भागावरही कारवाई होण्याची शक्यता आहे. सोलापूर शहर स्वच्छ आणि सुंदर करण्यासाठी महानगरपालिकेची मोहीम कौतुकास्पद आहे. अधिक माहितीसाठी आमच्याशी जोडलेले राहा.
सरळ मी, हा, मी सांगू अण्णा.
गाया करू नको रे.
मी झोपलो बिपलो काय बोलू नको.
माझ्या पायात राड आहे साहेब.
मग काय करतो?
तू थांबा म्हणलो. हा? हा, थांबा म्हणलो.
काय ना तुला सामान मग?
आता सरळ जीसीबी खाली करतो मी.
दिशी तुला गाड्या घातलेल्या दिशी नाही का तुला?
झोप ये. झोप, झोप,
एक तर केला तर धंदा असं जास्त रोडवरती.
करून खायलो, चोऱ्या माऱ्या करी नाही सर.
करून का ना स्वतः जागेवर
करून खायलो, चोऱ्या माऱ्या करी नाही.
आम्ही कुठे म्हणून चोरी करायला म्हणतो? तुला का म्हणलंय का आम्ही? हा? सगळ्यांची गाड्या चालू आहे.
मी सांगतोच नाही का, सगळे गाड्या पाहिजे.
सगळ्याच किंवा सगळ्याच आहे. तुमच्या एकट्याच घेण्या गाडीत बघा, तिकडे गाडीत नाही तुम्हाला.